नमस्कार, नमस्कार, नमस्कार. pro kabaddi लीगचा मौसम चालू होतोय आणि कट्ट्यावरच्या गप्पांमध्ये एक विशेष पाहुणा घेऊन आलेलो आहे. 2023 pro kabaddi league ज्यांनी गाजवली, 2024 मध्ये त्यांनी कोणाला संधीच दिली नाही आणि आपल्या टीमला विजेतेपद मिळवून दिलं. युथ नॅशनल गेम्स असू दे, खेलो इंडिया असू दे, सगळीकडे ज्यांनी गेल्या काही वर्षात आपली छाप सोडलेली आहे, असा shivam patare आज आपल्याकडे आलेला आहे स्पोर्ट्स कट्टामध्ये गप्पा मारायला. शिवम, स्वागत आहे तुझं.
Thank you.
आधी आम्हाला कट्टेकरांना जरा सांग ना की पाटारे आहे, पठारे आहे, पाठारे आहे, नक्की प्रोनाऊन्स कसं करायचं? <laughs>
नाव पटारे असं आहे. ट तर ठ लावतात ना त्याच्यामध्ये ट ट आहे, पटारे.
पटारे, ओके. किती जण बरोबर घेऊ शकतात नाव? <laughs>
आता भरपूर जणांना माहित नाहीये की ऍक्च्युली नाव काय आहे ते. तर ते त्यांच्या मनाला येईल तसं नाव घेतात.
या सीझनची कशी तयारी चालू आहे शिवम, सांगशील?
तयारी तर चालूच आहे अजून सुद्धा, कारण की मागचे 2 महिने गेले प्री सीझन कॅम्प 2 महिने चालतोय, तर त्यामध्ये सुद्धा खूप ट्रेनिंग चालू होती आमची आणि आता गेल्यावर सुद्धा ट्रेनिंग चालणार आमची.
नाही शिवम, तू आधी मला सांग, 2023 साली जेव्हा पहिल्यांदा तू pro kabaddi मध्ये आलास, तेव्हाच पहिल्यांदा आलास ना 23 साली, तेव्हा तुला पहिल्याच सीझनला एवढ्या मॅचेस आणि एवढ्या संधी कशा काय मिळाल्या?
हा.
म्हणजे आधी कोचेसनी सांगितलं होतं का काय झालं होतं?
संधी म्हणजे जे सिनियर प्लेयर्स होते ते तर पहिल्यापासून खेळतच होते. तर मला तर वाटत होतं की मला चान्स भेटणार नाही, पण जसं जसं लीग पुढे पुढे गेली तसं मला चान्स भेटत गेला. मग मी त्या जेवढा चान्स भेटायचा, कधी मॅच मध्ये एक रेड भेटायची, कधी 2 रेड असे भेटायचे, तर त्यात मी चांगलं करायचो. तर मग हळूहळू कोचचा आणि मॅनेजमेंटचा माझ्यावर विश्वास येत गेला. तर त्यानंतर मला त्यांनी मॅच खेळायला दिल्या बरोबर.
म्हणजे जी संधी मिळेल तिकडे आपलं वाजवून दाखवायचं हे तुझ्या डोक्यात होतं का त्यावेळी, की जी काय एखादी संधी मिळेल, दुसरी संधी मिळेल, असं रेट टाकायची की पुढच्या याला काढूच नाही शकणार?
हो. हो, ते आता जर त्या रेडमध्ये आपण सेफ रेड केले असते, ज्या ठिकाणी आपल्याला गरज आहे आपल्या टीमला, तर त्या ठिकाणी सेफ रेड केले असतं तर ते जास्त इफेक्टिव्ह ठरलं नसतं. तर मी जेव्हा रेड भेटायची तर तेव्हा मी पॉइंटच मारायचो असं ठरवून जायचो. <clears throat>
पण 23 साली जेव्हा तुम्ही म्हणजे बाकीच्या तुला काही 23च्या काही आठवणी डोक्यात असतील किंवा तुला पहिल्यांदा तुला असं वाटलं की हा चेंजिंग पॉइंट आहे, असं काय होतं 23ला की तुला आता वाटलं की नाही, नाही आता मला बाबा चान्स मिळतच राहणार आहे, अशी कुठली एखादी मुवमेंट होती 2023 साली? कारण नवीन म्हणजे पहिल्याच सीझन मध्ये एवढ्या संधी मिळण्याच्या दृष्टीने तू अशी कुठली रेड तुझ्या डोक्यात आहे? म्हणजे का ती 10 पॉइंटर तेलुगू टायटन्सची तर ती नंतर झाली असेल मला वाटतं, पण ती संधी मिळायच्या आधी तुला काय असं वाटलं होतं की बस आता माझं नाणं वाजलंय, असं काही झालं होतं?
असं तर आधी झालं नव्हतं, कारण की पहिल्या मॅच पासून तर मी याच्या डगआउट मध्येच होतो, तर असं वाटत नव्हतं की संधी लवकर भेटेल, कारण जे खेळत होते ते चांगलंच करत होते. तर असं वाटलं नाही की मला लवकर संधी भेटेल. पण नंतर मला फर्स्ट 7 मध्ये खेळायची संधी भेटली, तर तेलुगू टायटन्स विरुद्ध मग मी त्यामध्ये मॅच मध्ये सुपर 10 पूर्ण केला. जे सगळ्यांचं स्वप्न असतं की फक्त पॉइंट्स नाही मारायचे तर सुपर 10 पण पूर्ण करायचा, तर ते त्या मॅच मध्ये झालं.
आणि त्याच्यानंतर मग तुला वाटलं की नाही, नाही आता आपण आहोत, आता आपल्याला काय कोणी हात नाही लावू शकत, असं वाटलं का?
हा, वाटलं, कारण की सोपं नसतं एवढ्या मोठ्या लीग मध्ये तुम्ही सुपर 10 करताय, तर असं वाटलं की आपण करू शकतो पुढच्या मॅचेस मध्ये सुद्धा चांगलं.
नाही नाही नक्कीच. मला तू आता 2023 ला, आधी मी 24 ला जिंकण्याकडे येतोच, त्याच्यात तुला जास्ती आनंद असेल, पण 23 सालच्या फायनल बद्दल सांग. मी फक्त कट्टेकरांना सांगतो एक गंमत की 2023 सालच्या फायनल मध्ये shivam patare हा बेस्ट रेडर होता त्याच्या टीमचा, आणि 2024च्या फायनलमध्ये जिकडे हरियाणा स्टीलर्स जिंकले तिकडे त्यांनी सगळ्यात बेस्ट डिफेंडर ठरला. म्हणजे हे दोन्ही टोकाच्या गोष्टी त्यांनी 2 वर्ष फायनलमध्ये केलेल्या आहेत. तर पण तू आधी सांग, 2023 सालची ती फायनल मॅच, पंकज मोहितेची ती रेड, अजून आठवून असा कुठे त्रास होतो?
हा, म्हणजे त्रास पण असं काही नाही की कारण मी फर्स्ट टाइम होतं माझं त्या वर्षी की फायनल्सला गेलो आणि फर्स्ट टाइम असल्यामुळे एवढं मला हे होतं काय जास्त चांगलं वाटत होतं की फायनल्स मध्ये गेलो आणि त्या ठिकाणी ज्यावेळेस पॉइंट जात होते तर पॉइंट्स आणत पण होतो रेडमध्ये, तर इकडून जात पण होते, पण तेवढं चाललं. पण नंतर जी पंकज मोहितेने रेड केली 4 पॉइंटची, तर तिथे असं वाटलं की आता लीड गेलाय हातातून आणि पुढचा विचार मनात यायला लागले की काय होईल मॅचचं. तर मग हरल्यानंतर पण एवढं वाईट वाटलं नव्हतं, कारण की माझा फर्स्ट टाइमच होता तो.
पण त्या फायनलला असलम इनामदार समोर होता, पंकज होता, सगळी महाराष्ट्राची मुलं होती. तर कसं काय वाटत होतं त्या फायनलला? तू आधीपासून ओळखत होतास त्यांना?
हो, आधीपासून ओळखत होतो कारण मी त्यांच्यासोबत खेळलेलो पण आहे मी आधीपासून. तर असं काही वाटत नव्हतं की आपलीच टीम आहे असं वाटायचं दोन्ही पण, हरियाणा आणि पुणे असं, कारण सगळे ओळखीचेच होते त्यामध्ये.
<laughs> पण आता आम्हाला 2024च्या थोड्या प्रवासाबद्दल सांग. 23ला जे फायनलला हरला होता, तर मग 24ला तुम्ही अख्खी लीग टॉप केली. फायनललाही म्हणजे तो डिफरन्स जास्ती दिसत असला तरी हाफ टाइमला 3च पॉईंटचा लीड होता. पण 2023ला फायनल हरल्यानंतर ते 2024 पर्यंत जिंकायला ही सगळ्या टीमची जिद्द होती का? काय होतं का? ते इराणचा प्लेअर, जसं मला आपल्याला तुझ्या नावाचं प्रोनाऊन्सिएशन आपल्या मराठी लोकांना माहिती आहे, पण शौदी जे काही प्रोनाऊन्सिएशन असेल तो आल्याने काय फरक पडला आणि फॉरेन प्लेयर्स बरोबर तुम्ही कसे एकत्र राहून या गेल्या वर्षीचा विजय साकारला, त्याच्याबद्दल सांग ना.
पहिले तर ऑक्शन झालं त्यावेळेस चांगले प्लेयर्स, म्हणजे त्यातला एक शादलू, तर तो आमच्या टीममध्ये आला, तर पहिलेपासूनच खुश होतो आम्ही की चांगला प्लेअर आला. कारण आमची ज्यावेळेस 2023 मध्ये हारलो आम्ही फायनलला, तर त्यावेळेस आमचा लेफ्ट कॉर्नर वीक होता, तर त्यामुळं आम्ही फायनल हरले असं म्हणू शकतो, कारण की लेफ्ट ते वीक होता. तर नेक्स्ट सीझन चांगलं म्हणजे आता कॉर्नर एकदम चांगला आला होता, कारण की अग्रेसिव्ह प्लेअर आहे आणि चॅम्पियन पण होता तो मागच्या सीझनचा. तर ते सुद्धा खूप आम्हाला महत्वपूर्ण ठरला तो.
पण मग गेल्या वर्षी जिंकल्यानंतर सेलिब्रेशन कसं केलं होतं?
सेलिब्रेशन आम्ही पार्टी केली, सगळे पूर्ण पार्टीला गेलो, फायनल झाल्यानंतर एन्जॉय केला.
शिवम, आपल्याकडे कट्ट्यावरती पंकज मोहिते येऊन गेलाय, असलम येऊन गेलाय, कोकणात अजिंक्य पवार, बरेच जण येऊन गेलेत. आम्ही तुझी वाट बघत होतो, पण आम्हाला तू आता आपण 23-24च्या तुझ्या प्रो कबड्डीच्या प्रवासाबद्दल बोललो आणि एका वर्षी उपविजेतेपद, एका वर्षी जेतेपद, असं तुझ्याकडे तू टीमसाठी लकी मॅस्कॉट आहेस असं आपण म्हणू शकतो. पण तुझ्या कबड्डीची सुरुवात कशी झाली? मला वाटतं तुझ्या घरातच कबड्डीचं वातावरण होतं ना, किंवा घरातच खेळाचं वातावरण आहे ना? नगरचा आहेस तू मूळचा, बरोबर?
हो.
सुरुवात कशी झाली सांग ना जरा कट्टेकऱ्या.
सुरुवात मी ज्यावेळेस लहान होतो त्यावेळेस माझे वडील मला ग्राउंडवरती घेऊन जायचे. तर त्या ठिकाणी हा, मातीवरती, कारण माझे वडील पण पहिले kabaddi खेळायचे.
म्हणजे मातीवर.
तर त्यांची पण इच्छा होतं की मी कोणता ना कोणता स्पोर्ट्स खेळलो पाहिजे.
अच्छा.
तर त्यांनी मला भरपूर स्पोर्ट्स शिकवले होते.
kabaddi, मैदानी खेळ. तर त्यामध्ये मी
पण तू कितव्या वर्षीपासून मातीतली kabaddi खेळायला लागलास?
मी ज्यावेळेस 10 वर्षाचा असणार मी त्यावेळेस.
अच्छा, त्यावेळेपासूनच म्हणजे kabaddi खेळायला लागला.
हो. हो, तेव्हापासून मी kabaddi खेळायला लागलो आणि गावातच माझ्या क्लब होता. तर त्या क्लबमध्ये मी खेळायचो. ओनली साई म्हणून माझा क्लब होता गावात. तर गावात सुद्धा खेळायचो. असलम सुद्धा एकाच क्लबला असायचो आम्ही गावाकडसून. तर त्याला बघून बघून मी शिकायचो आमचं.
अच्छा, असलम इनामदार आणि तुम्ही एकाच क्लब, असलम इनामदार आणि तू एकाच क्लबला होतात का नगरला?
हो. हो. तो सिनियर होते माझे, तर ते खेळायचे. मी त्यांचं बघून बघून
बरोबर.
आम्ही या साईडला बसायचो ग्राउंडच्या. तर ते आत खेळायचे, तर आम्ही बघायचो की असं खेळला जातो गेम. तर मग आम्ही पण थोडं थोडं सराव करायचो गेमचा. मग असं करत करत मी नेक्स्ट पुन्हा नॅशनल खेळलो. मग तेव्हापासून.
पण मग तुझे नगरला पहिले कोच कोण होते का बाबाच?
हा, माझे वडीलच माझे कोच पहिले, सगळ्यात पहिले.
अच्छा, सगळ्यात पहिले कोच वडीलच.
हा.
आणि मग तेव्हा असं वाटलं नाही बाकीच्या खेळांमध्ये काय क्रिकेटला जावं, हे जावं, का kabaddi डोक्यात बसली होती?
लहानपणापासूनच माझ्या डोळ्यासमोरच kabaddi होती ना, त्यामुळे दुसरा गेम नसायचाच कोणता, तर कबड्डीच असायची. गावात आमचा जेवढा परिसर आहे ना, सगळं तिथे सगळे kabaddi खेळली जाते. आणि आमच्या इकडे असे मोठी टुर्नामेंट असते कबड्डीची, तर त्यामध्ये सुद्धा खूप खेळायचे. तर असं वाटलं की हाच गेम खेळू पहिल्यापासून.
पण सुरुवात केली मातीवरती, भरपूर लागत असेल, चिकार काय डोपरं फुटत असतील, गुडघे फुटत असतील, तर मातीवरनं जेव्हा पहिल्यांदा मॅट वरती खेळायला गेलास, ते कधी गेलास आणि तो फरक फायद्याचा झाला, अजून बिनधास्त खेळायला वाटायला लागलं का नाही खरी मजा मातीतच होती असं वाटायचं?
आता मातीवरती तर भरपूर लागायचं, कारण की पहिले तर काही मॅट नव्हत्या, होते पण त्या नॅशनल लेवल्सला असायच्या. आधी असं स्टेट लेवल वगैरे इकडं नसायचं आम्हाला मॅट खेळायला. तर आम्ही खेळायचो मातीवरती. मग नंतर मॅट आल्या. तर फर्स्ट टाइम आमचा असं कॅम्प लागलेला, तर त्या ठिकाणी मी गेलो. तर फर्स्ट टाइम मी त्या ठिकाणी मॅटवरती खेळलो.
इंटरेस्टिंग. पण मला सांग की तू आतापर्यंत गेल्या 7-8 वर्षात आता या लेवलला खेळतोयस, वरच्या लेवलला, म्हणजे युथ नॅशनल असू दे किंवा खेलो इंडिया असू दे, आता pro kabaddi असू दे, तुझा आवडीचा कबड्डीचा प्लेअर कोण आहे ज्याच्याकडे तू बघून शिकतोयस किंवा ज्याच्याकडनं तू समजून घेतोयस की नाही, नाही हे अरे हे असं करायला पाहिजे?
माझं तसं प्लेअर तर असलम आहे, कारण की त्याच्याकडेच बघून शिकलोय मी आणि त्याचे व्हिडिओज पण बघत असतो मी की कसा खेळतोय काय, आणि त्याने सुद्धा खूप हेल्प केली मला शिकवण्यासाठी.
अच्छा, म्हणजे तुम्ही म्हणजे प्रो कबड्डीमध्ये तुम्ही वेगवेगळ्या टीम मध्ये असूनही तू दुसऱ्याच्या टीम वाल्याशी बद्दल एवढं चांगलं बोलतोय, हे खरंच म्हणजे एकाच ठिकाणून तुम्ही आलाय हे दाखवून देतंय.
हा.
खरंच खूप चांगली आणि मोठी गोष्ट आहे. आता तू मला सांग की तुला पुढे इथून आणि तुझे म्हणजे असलम इनामदारकडे तू आदर्श म्हणून बघतोय, पण तुझे बाकी महाराष्ट्राचे किंवा हरियाणातले तुझे बाकी मित्र कोण आहेत ज्यांच्याबरोबर तुम्ही फिरता वगैरे?
मित्र या टीम मध्ये तर जयदीप आहे, विनय आहे, नवीन आहे, हे सर्व टीममेट्स आहेत. एकदम असं एकदम फ्रेंडली असतात एकदम.
मला सांग की डाएट एवढ्या मोठ्या टुर्नामेंटसाठी कसं फॉलो करतो? कारण आता PKLचं ड्युरेशन पण वाढलंय, तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी खेळता आणि लोकांना वाटतं त्याच्यापेक्षा kabaddi हा खूप जास्त फिजिकल गेम आहे आणि फिटनेसचा गेम आहे. तर डाएट आणि फिटनेस हे तू कसं मॅनेज करतोयस?
डाएट आता आम्ही जे प्री सीझन मध्ये जे करत आलोय तेच करतो, कारण बाहेर गेल्यावर फूड चेंज होतात की वेगवेगळे व्हेन्यूचे वेगवेगळे फूड असतात, तर ते आम्ही ट्राय नाही करत, कारण की माहित नसतं आपल्याला की फूड काय आहे, कोणतं आहे. तर जे आधीपासून खात आलोय तेच फूड आम्ही सीझन होईपर्यंत कंटिन्यू ठेवतो.
इंटरेस्टिंग. आणि फिटनेस जोरदार, म्हणजे टुर्नामेंट चालू असताना पण जिम आणि सगळं जोरदार चालू असतं?
हो, टुर्नामेंट असणे सुद्धा, कारण स्ट्रेंथची गरज पडते पूर्ण 3 महिन्याचा सीझन असल्यामुळे मध्ये मध्ये जसं जसं टाइम भेटतो, 2-3 दिवस गॅप असतात, तर त्यामध्ये जिम होते आमची आणि काही आउटडोअर सेशन सुद्धा होतात.
शिव, हे सांग ना की प्रो कबड्डीनी म्हणजे तुझ्यासारख्या यंग प्लेयर्ससाठी कसं स्टेज बदललंय? कारण जर का आत्ता नसतं तर जेवढं आत्ता प्रो कबड्डीला लाईमलाईट आहे, जेवढं आपल्याला लोक ओळखतात, तेवढं कदाचित नॅशनल आणि युथ गेम्समध्ये यश मिळूनही होत नाही. तर तुझ्यासारख्या प्लेयर्ससाठी हा प्लॅटफॉर्म किती महत्वाचा आणि किती मोठा आहे?
प्लॅटफॉर्म तर खूप चांगला आहे आणि महत्वाचा सुद्धा आहे, कारण की आधी फेम नव्हतं एवढं, तर आता खूप बाहेर जरी गेलं फेम भेटतंय, पैसा पण भेटतोय, तर खूप मोठा प्लॅटफॉर्म आहे आणि चांगला प्लॅटफॉर्म आहे, कारण यंग मुलांसाठी खूप चांगला आहे.
इंटरेस्टिंग. मला सांग आता तुझं इथून पुढे टार्गेट काय आहे? म्हणजे तुझं pro kabaddi तर एकदा जिंकून झालेलं आहे, तर pro kabaddi हरियाणा स्टीलर्ससाठी जिंकणं हे तर अर्थात टार्गेट असेल, ते काही विचारण्याचीही गरज नाही. पण पर्सनल लेवलला तुझं आता पुढे जाताना म्हणजे जे यश असलमने मिळवलंय तेच टार्गेट आहे का त्याच्या पुढे काय डोक्यात काय आहे आता?
आता तर तेच टार्गेट आहे, कारण की इंडियाला रिप्रेझेंट करायचं हे माझं नेक्स्ट गोल आहे आणि त्यासाठी मी मेहनत सुद्धा करतोय. तर माझं टार्गेट तेच आहे आता शेवट.
मस्त मस्त मस्त. शिवम, आज तू आलास, आमच्याशी गप्पा मारल्यास. एकदा प्रत्यक्ष गप्पा मारू. आज प्रत्यक्ष गप्पा झाल्या असत्या तर अजून छान वाटलं असतं, पण आज आपण व्हर्च्युअली का होईना तू कट्ट्यावरती आलास, गप्पा मारल्यास, कट्टेकऱ्यांशी संवाद साधलास, त्याच्याबद्दल मनापासून धन्यवाद. तुला आता परत यावर्षी टार्गेट जिंकल्यावरती तू आम्हाला शब्द दे की तू परत कट्ट्यावरती येऊन आमच्याशी पर्सनली गप्पा मारशील आणि अजून नगर पासूनचा तुझा इथपर्यंत प्रवास अजून आम्हाला डिटेलमध्ये सांगशील.
हो, नक्की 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 येणार. सगळा प्रवास वगैरे सगळं सांगणार.
नक्की नक्की नक्की. Thank you Shivam, आज तू इकडे आलास त्याबद्दल धन्यवाद. कट्टेकरांनो, तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला तेही सांगा. अधिकाधिक लोकांपर्यंत फिरवा. आपल्या मातीतला खेळ आहे, आपला मराठी मुलगा हरियाणा स्टीलर्स सारख्या टीमला जिंकवून देतो आहे, ही आपल्यासाठी अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. हा एपिसोड सगळ्यांपर्यंत जास्तीत जास्त फिरवा. आता मात्र आम्ही इकडे थांबतोय, तुम्ही मात्र ऐकत राहा, बघत राहा आणि आमची वाट पाहत राहा. धन्यवाद.